नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये दोन लवंगा आणि एका कापराच्या एका छोट्याशा वडीचा आपण आज उपाय पाहणार आहोत. बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. याचा अनुभव तुम्हाला नक्कीच लगेच लवकरात लवकर याचा अनुभव येणार आहे. इतका अनुभव प्रभाव प्रभावी हा उपाय आहे. बघा, या उपायामुळे आपली सर्व संकटं दूर होणार आहेत. आर्थिक जर काही अडचणी असतील तर त्या दूर होणार आहेत. दारिद्र्य आपल्या घरातून कायमचं दूर जाणार आहे. इतका प्रभावशाली हा उपाय आहे आणि यामुळे आपल्या घराची भरभराटसुद्धा होणार आहे. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवासा देवाला समर्पित असतो. त्याचप्रमाणे मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित आहे आणि त्यांचा जन्मही मंगळवारीच झालेला आहे. बघा, हनुमान हे अतिशय बलशाली होते आणि ते संकटमोचक सुद्धा आहेत. जो कोणी भक्तिभावाने हनुमानाची सेवा करतो, उपासना करतो, त्यांच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश हनुमान करत असतात आणि त्यांची भरभराटसुद्धा होत असते. तर बघा मंडळी, आपल्याला जो लवंग आणि कापराचा उपाय करायचा आहे त्यासाठी तुमच्याजवळ जर एखादं महा हनुमानाचं मंदिर असेल तर त्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन मंगळवारी तुम्हाला तिथे जाऊन त्यांची पूजा अर्चा करायची आहे आणि त्यांना नारळ अर्पण करायचा आहे आणि रुईच्या फुलांची किंवा पानांची आपल्याला त्यांना माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या मनुष्य जीव मनुष्याच्या जीवनातील जी काही संकट आहेत ती सर्व संकटं दूर होतात. बघा मंडळी, आपल्या जीवनात जर खूप अडचणी आहेत, आता त्या शारीरिक असो किंवा मानसिक असो किंवा पैशाच्या अडचणी असो किंवा शत्रूंचा त्रास जर असेल किंवा घरातील काही कटकटी आहेत, भांडणं वगैरे आहेत, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, त्यासाठी आपल्याला प्रत्येक मंगळवारी तुम्ही करू शकता. प्रत्येक मंगळवारी आपण जेव्हा सकाळी स्नान करू तेव्हा सकाळी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कापुराचं तेल टाकायचं आहे. बघा, आता कापराचं तेल असेल तर तुम्ही ते टाकू शकता. जर कापराचं तेल नसेल तर तुम्ही कापराची जे छोटासा भीमसेनी कापूर घ्या शक्यतो, कारण भीमसेनी कापूर चांगला असतो असं म्हणतात. तर भीमसेनी कापराचा छोटासा तुकडा त्याचा असा भुगा करायचा आणि तो पाण्यामध्ये टाकायचा. त्याने जरी आंघोळ केली तरीही चालेल. बघा, यामुळे काय होतं ना, आपल्या आपल्यामध्ये असलेली जी काही नकारात्मकता आहे ती दूर जात असते. कापूर हा नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असतो, म्हणून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे. यामुळे आपली नकारात्मकता जातेच, त्याचबरोबर जर काही करणी बाधा, काही बाहेरचे काही झालेलं असेल ते सुद्धा आपलं दूर होतं आणि घराम आपल्या स्वतःमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून आपल्याला दर मंगळवारी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकायचा आहे. बघा, आता तुम्ही एक मंगळवार तुम्ही हा उपाय करून बघा, बघा तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार आहे.
आणि बघा, त्यानंतर आंघोळ झाल्याच्या नंतर स्वच्छ आवरल्याच्या नंतर आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना रुईच्या पानाची आपल्याला माळ घालायची आहे. अकरा पानाची घाला तुम्ही, एकवीस किंवा सात नऊ पानाची तुम्ही हनुमानाला आपल्याला रुईच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. अर् माळ अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हात जोडून आपल्या जीवनामध्ये जी काही दुःख अडचणी जे काही असेल ते दूर करण्यासाठी आपल्याला भगवान हनुमानाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आता त्यानंतर आपल्याला जो दुसरा उपाय करायचा आहे तो उपाय म्हणजे लवंगाचा. बघा मंडळी, त्यानंतर कर्जमुक्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी बघा, आपल्या घरामध्ये जर पैसा पैशासंबंधी काही जर अडचणी असतील, पैसा घरात टिकत नसेल, आलेला पैसा जसा येतो तसाच जात असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा, याचा फायदा तुम्हाला होणार आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक कापूर घ्यायचा आहे. बघा, आपल्याला हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण शक्य झाल्यास तिन्ही सांजेला आपण दिवा लागण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय केला तर चालेल, तर खूप चांगला आहे. तर बघा, एक पंती घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि कापूर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये कापूर बुडवायचा आणि तो त्या पंतीमध्ये टाकून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर ती पंती घेऊन आपल्याला सर्व घरभर फिरायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण सर्व घरभर फिरतो त्यावेळेस फिरत असताना आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपल्याला जप करत करत पूर्ण घरभर आपल्याला टॉयलेट बाथरूम सोडून आपल्याला पूर्ण घरभर हे जो धूर आहे कापुराचा आणि लवंगाचा तो फिरवायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे सुद्धा आपल्याला फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा नकारात्मकता जर येत असेल तर ती सुद्धा येत नाही आणि असलेली नकारात्मकता सुद्धा बाहेर जाते. आणि त्यानंतर ती पंती आहे ती आपल्या घरात कुठेतरी ज्या ठिकाणी आपण म्हणजे जिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ती ठेवून द्यायची आहे. आणि नंतर ते जेव्हा विझून जाईल, विझल्याच्या नंतर त्याची जी राख आहे त्यात थोडं पाणी टाकायचं आणि ते आपल्या एखाद्या कुंडीमध्ये किंवा जिथे झाडं वगैरे असतील त्या ठिकाणी तुम्ही ते टाकून द्यायचं आहे. बघा, यामुळे काय होतं ना, आपल्या घरातील काही बाधा झालेली असेल, काही करणी वगैरे असे काही प्रकार झालेले असतील तर ते निघून जातील आणि घरातील नकारात्मकता ही कायमची निघून जाय जाते. बघा, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे घरातील कटकटी दूर होतात, घरातील अनेक अडचणी ज्या काही असतील त्या दूर होतात आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. म्हणून हा उपाय तुम्हाला प्रत्येक मंगळवारी करायचा आहे. बघा, आता तुम्हाला प्रत्येक मंगळवारी नाही करणं झालं, तुम्ही एक मंगळवार हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल आणि तुम्ही पुढच्या मंगळवारी नक्की हा उपाय स्वतःहून कराल. इतका प्रभावशाली हा उपाय आहे. आणि हा उपाय जो आहे हा उपाय शिवमहापुराण कथेतील सांगितलेला हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. एक एक मंगळवार तुम्ही हा करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.